आपण रोजच देवपूजा करत असतो आणि देवाकडे काही ना काही मागत असतो, परंतु आपण आपले कर्म चांगले ठेवले तर आपल्याला देवाकडे मागायची काही गरजच पडणार नाही. पितृपक्षामध्ये घरोघरी आपल्या पितरांना जेवण दिलं जातं, मग त्यात हे सारे पदार्थ केले जातात. परंतु आपण जेव्हा आपले सासू सासरे आई वडील जिवंत आहेत तोपर्यंतच जर हे सगळं काही केलं तर आपल्याला कधीच कमी पडणार नाही. परंतु आजच्या काळामध्ये आई वडिलांना सांभाळायची इच्छा ही कुणालाच राहिलेली नाही. त्यांनी आपल्यासाठी भरपूर काही खस्ता खाल्लेल्या असतात, परंतु आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नसतं.
जिवंत
आहे तोपर्यंत त्यांच्या तोंडावर सांगितलं जातं की आम्ही तुमचा सांभाळ करू शकत नाही.
आणि त्यांनीच
कमवलेल्या इस्टेटीवर आपण ताबा मिळवायचा आणि त्यांना मात्र घरातून काढून द्यायचं. तर पहा, आपण आपली संस्कृती जपली तरच आपली संस्कृती पुढे जपली जाणार आहे. आपण आपल्या आईवडिलांना कसं वागवतो तसेच आपली मुलं आपल्याला वागवणार आहे. त्यामुळे कर्म चांगले करा, चांगलंच होईल.
हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मंगळवार आणि आज सकाळ सकाळ व्हिडिओला सुरुवात झाली आहे. पहाटेचे 5 वाजलेत आणि मी व्हिडिओला पण सुरुवात केली आणि स्वयंपाकाला पण सुरुवात केली आहे. कसं आहे, आज आमच्या पित्र, त्याच्यामुळं लवकर उठून मी स्वयंपाकाला लागले. तर पहा, आता कुकरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवले आणि कांदे पण भाजायला ठेवलेत आमटीसाठी. तर आता डाळ टाकते शिजायला.
तर इथे ना आमच्याकडं कांदा लसूण घातलेली आमटी खाल्ली जाते म्हणून मी कांदा घातलाय, परंतु नैवेद्यासाठी मी वेगळी आमटी केली होती थोडीशी. आपल्या इथं जेवायला जे येतात त्यांना आणि नैवेद्याला अशी थोडीशी आमटी वेगळी केली आणि ही आमटी मग सगळ्यांसाठी केली, कारण सगळ्यांनाच तशी आमटी आवडती. आपण दर सणाला तशीच आमटी करतो, ते आवडीने खातात आणि कांदा लसूण न घालता केली की मग ती आमटी संपतच नाही. तर त्यासाठी आता इथे वेगळी दोन आमटे करावं लागले मला. बरोबर मी 4:45ला उठले होते. 4:45ला उठल्यानंतर आधी सगळं पारुसं काढून घेतलं, त्यानंतर आंघोळ केली आणि 5:15ला व्हिडिओला पण सुरुवात केली आणि स्वयंपाकाला पण सुरुवात केली. कसं आहे, आज शाक भाज्या वगैरे भरपूर करावं लागतात ना, त्याच्यामुळे मग स्वयंपाकाला पण उशीर होणार असतो. तर आता इथे मी काय केलं, घरातलं निम्म अर्ध काम उरकून घेतलं, म्हणजे पुरण वगैरे शिजवून घेतलं, आमटी भात लावून घेतलं आणि नंतर मग बाहेरचं सगळं धुवून काढलं. आपण कसं एखादा सण साजरा करतो त्यावेळेस आपण सगळं काही स्वच्छ करत असतो, त्याच पद्धतीने पितर पण आपले देवच असतात. त्यामुळे सगळी काही स्वच्छता करून आणि पितरांचा खूप मोठा सण असतो, त्याच्यामुळे आपण हे सगळं केलंच पाहिजे. तर पहा, आता इथे बाहेरचं सगळं मी आवरून घेतेय.
अनंत चतुर्दशी पासून ते नवरात्रीच्या पहिल्या दिवसामधल्या पंधरवाड्याला पितृपक्ष म्हणतात. या काळात कुठलंही शुभ कार्य केलं जात नाही, कुठल्याही नव्या कामाची सुरुवात केली जात नाही किंवा कुठलीही नवी वस्तू खरेदी केली जात नाही. पितृपक्षाची सुरुवात अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी पौर्णिमेला होऊन ती अमावस्येला संपते. या अमावस्येला सर्व पितृ अमावस्या म्हटलं जातं. या काळात निधन पावलेले पितर म्हणजे वडीलधारी मंडळी तसंच इतर मृत नातलग पर यमलोकातून आपल्या नातेवाईकांकडे येतात. या काळात ते आपले अवतीभोवती वास्तव्य करून राहतात. त्यामुळेच या काळात पुन्हा श्राद्धविधी केले जातात. या श्राद्ध कर्मामधून पितरांबद्दल आदर राखला जातो. यामुळे पितरांना सद्गती प्राप्त होते, मोक्ष मिळतो. तसंच ज्यांच्या मृत्युदिनाविषयी निश्चित माहिती नसते त्यांचंही श्राद्ध या दिवसांमध्ये केलं जातं.
एक भाज्या झाल्यात करून, त्यानंतर कढी केली आहे, खीर केली आहे आणि पिठं घालून ठेवलेत. आता हे सगळं तळणीचं मला तळून घ्यायचं आहे. बरोबर 10 वाजलेत. आता एक अर्धा तास लागेल एवढं सगळं तळायला. त्यानंतर पोळ्या करायच्या म्हणजे आपलं उरकलं. 11:30ला आपल्याला पितूर जेवू घालायचं आहे, तोपर्यंत आपलं एवढं सगळं उरकलं पाहिजे. तर चला आता बबलू पण मदत करतोय, सगळेच मदत करतायत, पण काम जास्त असल्यामुळं उरकत नाही. बबलू पुसतोय फरशी.
पितृपक्षामध्ये पिंडदान सुद्धा केलं जातं. तर काही वेळा आपल्या मृत पितरांना स्वर्ग मिळाला नसतो, त्यांना दुसरा जन्मही मिळाला नसतो. असे आत्मे पितृलोकात किंवा आपल्याच अवतीभोवती भटकत राहतात. त्यांच्या क्षुधा शांतीसाठी पिंडदान करण्याची पद्धत आहे. मात्र लहान वयात मृत्यू झालेले बालक किंवा संन्यास धारण केलेल्या पितर यांना पिंडदान केले जात नाही. सर्व पितृमोक्ष अमावस्येला आपल्या घरातील सर्व मृत पूर्वजांचे श्राद्ध केलं जातं. आपल्याला ह्या पितृपक्षामध्ये आपण कावळ्याला पण घास द्यायचा असतो. आपल्याला दहाव्याच्या ठिकाणी पण कावळा लागतो. आता हे कावळ्याचं एवढं महत्व का, तर ते थोडंसं माझ्या वाचनात आलं होतं, तेच मी तुम्हाला सांगतेय. जगात प्रत्येक झाडे प्राणवायूचे उत्सर्जन करत असते, पण त्यात केवळ वड व पिंपळ ही झाडे इतर झाडांपेक्षा एकाच वेळी दुपटीने प्राणवायू उत्सर्जन करत असतात. सायन्सनेही मान्य केलं आहे. एक गमतीची गोष्ट म्हणजे जगात सर्व रोपे स्वतः बीज प्रक्रियेद्वारा मनुष्य लावू शकतो, परंतु वड व पिंपळ यांचे प्रत्यक्ष बीज निर्मित नाही. मग या दोन्ही झाडांची कोमल अंकुररूपी फळं जेव्हा कावळे खातात, बघा त्यातही म्हटलं आहे की केवळ कावळेनेच इतर पक्षी नाहीत, तेव्हा त्यांच्या पोटातच ही प्रोसेस सुरू होते व ते जेथे विष्ठा करतात तेथे वड किंवा पिंपळ उगवते. या कावळ्यांशिवाय ही झाडे टिकणार नाहीत व कावळ्यांचे अंडी घालणे हे भाद्रपद महिन्यातच होते. त्यांना घरोघरी पोषक आहार प्रत्येकाने दिला तरच सृष्टी वाचेल हे पूर्वीच्या संतांनी शास्त्रकारांनी सांगितले आहे. आपले ऋषी मुनी खूप कणवळ व सखोल विद्वान होते. त्यांनी पाहिले की हे दोन झाडे सर्व जीवांच्या आरोग्यासाठी अत्यंत उपयोगी व आवश्यक आहेत, तर त्याकरिताच कावळ्यांना आहार दिला जातो. ही परंपरा बनली व हीच आज श्राद्ध म्हणून ओळखली जाते. अशी कृतज्ञता पाळली तर पूर्वजही नक्कीच तृप्त होतील.
म्हणजे पहा, ही प्रथा म्हणजे आपण मानवानेच लावून घेतलेली आहे. याला पण शास्त्रीय कारण, अध्यात्म हे सगळं जोडलं जातं. हे मानवानेच मानवांसाठी बनवलेलं असतं. हे सगळं काही आपण आपल्यासाठीच केलेलं आहे. त्यामुळे ही संस्कृती पाळणं अत्यंत गरजेचं आहे. तर पहा, इथं मिस्टरांनी काय केलं, फोटो वगैरे सगळं काही काढून घेतलं आणि त्यानंतर मग त्यांना हार वगैरे, दिवाबत्ती, दिवा लावला, अगरबत्ती लावली आणि फोटो खाली घेऊन ठेवले. आता इकडे मी काय बनवत आहे, सगळं तळणीचं बनवत आहे. भजे, कुरडई, पापड, परत हे जे मी पुऱ्या केल्या होत्या, गोडपुरी, तिखटपुरी, त्यानंतर उडीद वडे, जे काय माझं राहिलेलं होतं तळणीचं ते सगळं काही मी इथं तळून घेत होते. तर इथं पाहिलं तुम्ही, यांनी पण मला, मिस्टरांनी पण मदत केली इथं थोडीशी. आणि नैवेद्यापुरत्या माझ्या पोळ्या पण लाटून घेतल्या मी, कारण टाइम होता अजून, माणसं जेवायला यायचा. त्याच्यामुळे म्हटलं आता चला आपण इकडं आपलं आघारी सोडून घेऊया. तर आता इथं आम्ही बाहेर आलोय आणि विस्तव तयार करतोय, कारण आपल्याला इथं आघारी सोडायची.
हरवली आणली ती म्हातारी कुठे गेली रे?
पिशवीत राहिली असं.
नाही नाही, दोन नवे ठेवायचे का? होय, मग आपण तर चारच केले.
काय
नाही, दोन ठेवायचे ना.
राहू दे, करता येत नाही. बस बस बस. हरव.
भात टाकायचं ना.
नैवेद्य ठेव ना.
हो का?
इकडे बघ आता थांबत. आता गुलाल बुक्का.
केलं का?
हा.
याच्यावर टाक थोडंसं.
माझ्यासाठी पुसा. तिथं चालू आहे.
तो बोलणार कसं टाकून नेऊ जाऊन नाही ना पलीकडं ना.
हां, नाही पलीकडे. हां,
टाक ते जा विस्तवर टाक.
टाक विस्तावर. बस राहू दे. पड पाय.
तसं नाही.
हां, ओके.
काव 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 काव.
उलटा झाला एवढा सर.
उलटा झाला.
उलटा झाला उलटा.
उलटाच असतो. यांना बसायचं का?
हा मग काय ती आहे ना. बसा टाकतात का हो काका?
कशाला?
टाकतो.
खाली वाकून बस.
<laughs>
तर पहा आता इथे आम्ही नैवेद्य वगैरे सगळं काही दाखवून घेतलं. त्यानंतर आपण ज्यांना जेव घालतो त्यांचे पाय वगैरे धुवायचे, त्यानंतर त्यांचं दर्शन घ्यायचं. कारण कसं आहे ना, त्यांच्याच रूपात आज आपल्या घरी आपले पूर्वज आलेले असतात, त्यामुळे त्यांची विधिवत सेवा करायची आणि त्यानंतरच मग त्यांना जेवणासाठी द्यायचं. तर पहा हे असं मस्त असं ताट मी तयार करून ठेवलंय. जेवढे पदार्थ केले होते ते सगळे काही ताटामध्ये वाढून घेतले आणि आता हे ताट आपल्याला आपण वाढायचं आहे.
धूर खरंच घरात येतोय.
नाही एवढ्या काय होत?
ये ना की चांगलं. गंध लावला.
हम्म.
टेकलं नाही ते.
काय तुम्ही
तरी खाली मान वडली.
उठ पाया पड.
हम्म.
सरांची लय मदत झाली आज. चांगले दाव.
चांगली.
हां.
मळाले नाही ना. होय. मळून आणायचं ना.
मग हा खरं, आता पुढल्या वेळेस मी उलट स्वच्छ धुवून हा.
दारा धरलं ना तसंच यायचं.
सकाळी.
त्याच्यामुळे सारी सारी मातीच झाली. म्हणलं एवढं कुदू कुदू मी सकाळी धुतलं.
आता तू बघा. काका. हा, बस का.
हां, पाय पडा.
त्यासाठी ना असं. हा, ते असतात म्हणले असतं माझ्या लेकाला पाय धुवायला.
त्या म्हणलं असतं. पण आजचा दिवस तसा नसतो ना.
हा का?
हम्म.
तर पहा सगळं झाल्यानंतर आम्ही पण जेवण करून घेतले आणि त्यानंतर मिस्टरांना जायचं होतं, उशिरा झालेला होता, त्यामुळे ते म्हटले तू पण जेवून घे आता, एकटी कधी थांबते मागं, त्यामुळे मी पण जेवून घेतलं. तर चला इथेच मी व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.